Hello and welcome back to our YouTube channel.
तर कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल, त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही गेलेलो भीमाशंकरला आणि तिथे आई पप्पांची अॅनिव्हर्सरी सुद्धा होती. अँड घरी आल्यानंतर आम्ही पटकन <laughs> झोपून गेलो, कारण की खूप दमलेलो होतो. आणि आजचा दिवस तो फुल रिलॅक्सेशन मध्येच गेलेला आहे.
आणि आता आम्ही आई पप्पांची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला जाणार आहोत. तर टोटल किती थर्टी फाईव्ह इयर्स झाले आहेत आई पप्पांना सोबत. आपण त्यांना विचारूया त्यांची थर्टी फाईव्ह इयर्सची जर्नी कशी झाली आहे ते, आणि त्यांच्याच तोंडातून ऐकूया कसे एक्सपिरियन्स होते, अप्स अँड डाऊन सर्व गोष्टी.
आई पप्पा झालेत रेडी आणि आज थर्टी फाईव्ह इयर्स कंप्लीट झाले. तर आई पप्पांना आपण दोन तीन प्रश्न विचारूया की कशी होती पस्तीस वर्षांची सोबतची. सो आई आणि पप्पा दोघांनी मला एक एक करून सांगायचं की तुमचं लग्न कितव्या वर्षी झालेलं आणि कुठल्या दिवशी झालेलं ते.
आमचं लग्न सव्वीस मे एकोणावीसशे एकोणनव्वद.
बरोबर का पप्पा?
बरोबर आहे.
आणि पप्पांनी किती मुली बघितलेल्या पप्पा लग्नाच्यासाठी?
सात आठ बघितलं.
आणि त्यामधल्या आई पहिल्याच ह्याच्या पसंत केल्या की दोन तीन वेळा गेले बघायला?
पहिल्या वेळेस लग्न चित्तोडकर बंधूंनी मुलगी दाखवली, बघून घे, इतक्या लांब आलेला आहे बुवा. मी तेव्हा ड्युटीवरच होतो औरंगाबादला. अचानकपणे बघून घ्या म्हणून बघितली तर लक्षात आले.
तुम्हाला कसं वाटलं जेव्हा पप्पा पहिल्यांदा तुम्हाला बघायला आलेले तेव्हा?
ॲक्च्युली फर्स्ट टाईमच माझं होतं ते. पहिलाच मुलगा येणार होता मला बघायला. मलाही काही आयडिया नव्हती, पण सांगण्यात आलं की तुला बघायला मुलगा येतो. मी पटकन साडी नेसली आणि दोन मिनटंच ते जास्त वेळ थांबलेच नव्हते, कारण त्यांना ड्युटी होती, लगेच जायचं होतं. तर त्यांनी बघितलं आणि ते निघून गेले. मला दोन चार काही प्रश्न विचारले असतील आणि ते निघून गेले. आणि त्यांनी ते नंतर सहा महिन्यानंतर आले आणि त्यांनी सहा महिन्यानंतर सांगितलं की मला करायचं तर ह्या मुलीशीच लग्न करायचं आहे. तर मग सहा महिन्यानंतर आमचं लग्न ठरलं. अशी या म्हणजे लग्नाची स्टोरी अशी साधी आणि सरळ होती की अरेंज मॅरेज आहे. आमंत्रण दिलं गेलं, नातेवाईकांनी सांगितलं असा असा मुलगा आहे, तुम्ही बघून घ्या. वडील जाऊन बघून आले आणि तसं लग्न ठरलं आमचं.
आणि पप्पा जेव्हा तुम्ही मुलगी बघायला गेले होते तेव्हा तुमचं वय किती होतं आणि आई किती वर्षाच्या होत्या?
वयाचं काही बघितलंच नाही आम्ही.
<laughs>
<laughs> मुलगी आवडली, ओके दिलं.
ओके दिलं. पप्पांना पप्पांना खूप आवडली वाटतं मुलगी, लगेच पहिल्याच ह्याच्यामध्ये ओके दिलं आईंना बघितल्या बघितल्या.
आम्ही औरंगाबादला होतो पहिले, जेव्हा लग्न ठरलं तेव्हा. त्याच्यानंतर एच पीचं अपॉइंटमेंट लेटर येईल येईल वाट बघत होतो. जवळजवळ पाच सहा महिने आली. नंतर लग्न आलं, लग्नानंतर लगेच अपॉइंटमेंट लेटर आलं एच पी सी एलचं. मग जॉईन झालो मी.
तेव्हापासून मग आमची प्रगती होत गेली.
हिचा पायगुण पप्पांच्या आयुष्यात लागला की म्हणजे धीरे धीरे प्रगती होत गेली, बरोबर का नाही पप्पा?
Yes.
माहेरी पण एकदम सुखी होती. चार भावांची एकच बहीण होती. सासरी आल्यानंतर पण एकदम सगळ्यांची लाडकी होती. मोठीच होती सून घरातली, त्यामुळे सगळ्यांची लाडकी होती. आणि सासरची माणसं पण खूप छान, प्रेमळ, अगदी व्यवस्थित होते. जसं मी माझ्या सुनेला आता ठेवते अगदी प्रेमाने, आनंदाने, तसेच माझी सासू पण माझे खूप लाड कराय करत होत्या आणि अजून आहेत त्या, वय झालं आहे त्यांचं आता, पण त्या पण माझं खूप लाड करायच्या. आणि आमच्या दोघांबद्दल म्हणायचं सांगायचं म्हटलं तर असं आहे की आमच्या दोघांचे छोटे छोटे होत होते, खटके उडत होते, पण आम्ही प्रेमाने ते सॉल्व्ह करून एकमेकाला साथ दिली. आत्तापर्यंतची आमची जर्नी खूप छान गेली आणि अशी त्याच्या पुढे जावी हीच देवाचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुम्ही पण तुम्ही पण बोला.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आपण आई पप्पांकडून तरी ऐकलं की कसं गेलं आयुष्य त्यांचं पस्तीस वर्षाचं आणि काय काय गोष्टी झाल्या, कशी सुरुवात झाली लग्नाची. लग्न
आणि पस्तीस वर्ष खरंच कमी नसतात. खूप मोठा पल्ला गाठलाय त्यांनी पस्तीस वर्षाचा.
खूप मोठं
आणि ह्याच्यामध्ये कोणाचा एकाचा साथ असेल असं नाही बोलू शकत, दोघांचा तेवढाच मोलाचा वाटा असतो. पण पप्पांना आमचं थोडं थोडं जास्त नीट बोलता येत नाही, ते थोडे कॅमेरा शाय आहेत. आणि यस, त्यांच्यासोबत त्यांच्या सासू सासऱ्यांचा सुद्धा त्यांना खरंच खूप जास्त साथ होता. जसं आई बोलल्या की मी माझ्या सुनेला जशी ठेवते तसंच त्यांनी त्यांच्या सुनेला सुद्धा ठेवलेलं होतं.
ऍक्च्युली
पप्पांसोबतच ते सुद्धा त्यांच्यावरती तेवढंच प्रेम करत होते. आणि मुलीला अजून काय पाहिजे नसतं, आपल्या नवऱ्याची साथ, आपल्या सासू सासऱ्यांची साथ, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काहीच अपेक्षा नसतात. आणि आई प्रत्येक वेळेला एक गोष्ट नेहमी सांगतात मला सांगताना की जेव्हा आई त्यांच्या घरी होत्या तेव्हा त्यांना फ्रुट्स खायची खूप सवय होती. रोज त्यांना एखाद दुसरं फ्रूट खायला आवडायचं. अँड त्यांची परिस्थिती त्यावेळेला एवढी चांगली नव्हती, पण तरी सुद्धा त्यांचे सासरे जसे माझे सासरे आता करतात तसे त्यांचे सासरे रोज एक फळ का होईना त्यांच्यासाठी आणि बाकीच्यांसाठी थोडं थोडं असं करून काही ना काहीतरी गोष्ट नेहमी आणायचे, रोज एक फळ आणायचे.
<laughs> ऍक्च्युली आठवणीने.
सो that त्यांना त्यांची जी आवड आहे, त्यांच्या सुनेला जे आवडतं ते त्यांना रोज खायला मिळू दे, त्यांना त्यांच्या माहेरची कमी नको भासायला.
आणि हीच गोष्ट पप्पा सुद्धा खूप जास्त प्रमाणात फॉलो करतात. आणि प्राचीनी एक गोष्ट जरी मागितली, म्हणजे फक्त जरी बोलली तरी ते घर
बोलायची पण गरज नाही, खाताना जरी दिसली तरी सुद्धा घेऊन येतात.
घेऊन येतात, ते दुसऱ्या दिवशी आमच्याकडे भरून भरून येते.
सो सगळ्यांचंच प्रेम महत्वाचं असतं लाईफमध्ये. लग्न झाल्यावरती त्यांना उदंड आयुष्य मिळू दे आणि अजून आमच्यासोबत त्यांनी खूप साऱ्या अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट कराव्यात.
तर ॲक्च्युली ह्यांच्या दोघांची साथ चांगली होती, सोबत खूप स्ट्रॉंग होती, त्याच्यामुळेच ते आम्हाला जे आता आयुष्य आम्ही जगतो आहे ते आम्हाला ते आयुष्य देऊ शकले. तर वी आर म्हणजे दीदी, मी, आम्ही सर्वच खूप थँकफुल आहोत त्यांच्याकडे की त्यांनी सोबत एकामेकाचा हात धरून एवढं आयुष्य काढलं आणि त्याच्यामध्ये प्रगती करत गेले आणि तीच त्याच्यासोबतच आमची पण प्रगती होत गेली. आम्हाला ते गोष्टी, शिक्षण, ते संस्कार भेटू शकले. आणि
आणि दोघांनी मिळून ही गोष्ट करणं पण खूप महत्वाचं आहे, कारण का ते आम्ही लोक म्हणजे सूरजचे पप्पा, सूरजचा बॅकग्राऊंड जो आहे पहिल्यापासून किंवा आपले जे पहिल्यापासून आपली जी लोक आहेत ते लोक प्रत्येक जणच पहिल्यापासून श्रीमंत होतं किंवा वेल फॅमिलीमध्ये बिलॉंग करत असतं असं नाहीये.
खूप महत्वाचं. नाही आहे.
प्रत्येक जण छोट्यापासून सुरुवात करतात. आमच्या पप्पांचं तर फॅमिली सुद्धा औरंगाबादची होती, आईंची धुळ्याची होती. आणि त्याच्यानंतर ते दोघांनी जेव्हा लग्न केलं, दोघांनी सुद्धा संसाराला हातभार लावला. आईंनी आमच्या कपडे शिवलेले आहेत, ते मशीन वर्क करतात, तर त्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा केलेल्या आहेत.
खरंच.
त्यांची जेव्हा स्टार्टिंग फेज होता त्याच्यामुळे त्याच्यामुळे आज आम्हाला हे जे आयुष्य आहे ते मिळालेलं आहे.
ते भेटतंय. आणि एक गोष्ट म्हणजे पप्पा नेहमी बोलायचे की म्हणजे त्यांनी स्वप्नात सुद्धा कधी विचार नव्हता केला की मुंबईत येतील ते. तर म्हणजे आपल्या सर्वांचं ड्रीम असतं, म्हणजे आत्ताच्या जनरेशनचं ड्रीम असतं की आपण यू एसमध्ये जाऊ, बाहेरच्या देशात जाऊ. पण त्यावेळेस ड्रीम असं होतं की मुंबईसारख्या शहरात आपण काम करावं ही मोठी गोष्ट त्यांच्यासाठी, तीच खूप मोठी गोष्ट होती.
मुंबईमध्ये
त्याच्यामध्ये मुंबईमध्ये आले, सेटल झाले, घर झालं आमचं आणि त्याच्यानंतर आम्ही पण झालो. तर
पण एक असतं ना की लग्न झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे लग्न आधी कितीही प्रयत्न केले ना माणसाने तरी सुद्धा एक असतो जो मिसिंग असतो त्याच्या लाईफमध्ये, जे की लग्न झाल्यावरती पप्पांच्या आयुष्यात सुद्धा आलं.
राईट,
आणि प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यामध्ये बोलतात स्त्रीचा हात असतो, तसंच
खरंच खरंच आहे हे. अं, जसं मी मी पण अभिमानाने सांगतो ही गोष्ट की प्राची माझ्या आयुष्यात आल्यानंतर, म्हणजे आधी it was normal, Prachi आयुष्यात आल्यानंतर खूप म्हणजे खूप गोष्ट चेंज झालेली आहे. खूप म्हणजे I am happy that मी एका सक्सेस पाथवरती पोचत गेलो आहे अँड प्रॉपरली जातच आहे त्याच्यावरती. अँड प्राचीची नेहमी साथ होती, whether it be up or down, every time. जेव्हा आम्ही आठ वर्ष सोबत होतो, आठ वर्ष म्हणजे सहा वर्ष ते लग्नाच्या आधी, पण आम्ही टोटल आता आठ वर्षच पकडतो कारण की दोन वर्ष झाले लग्नाला. तर या आठ वर्षात नेहमी तिची माझ्यासोबत साथ होतीच, कधीच कोणत्याच गोष्टीला तिने माझी पाठ सोडली नाही. अँड तसंच आईने पण पप्पांची कधीच पाठ सोडली नाही.
त्यांच्याकडनंच शिकायला भेटतात या सगळ्या गोष्टी की आपण कसं जोडून राहू शकतो, कसं एकमेकांना हातात हात घेऊन पुढे जाऊ शकतो.
खरंच खरंच. आमची प्राची तयार झालेली आहे. प्राची दाखव.
नॉर्मल ड्रेस घातलाय पटापट.
रिलायन्स
फटाफट नॉर्मल ड्रेस घातला, पण नॉर्मल ड्रेसमध्ये पण खूप छान दिसते तू, नेहमीच छान दिसते.
येस,
अरे वा.
कधीही बघा ते एकदम गोड असते. तिची स्माईल गोड आहे फक्त, बाकी ती नाही आवरलं काही केलं तरी ती हसली तरी छान दिसते.
हसरा चेहरा,
पप्पा कशी आहे प्राची?
हसरा चेहरा आहे.
हसराचे हसत मोठं ते.
हसरा चेहरा आहे.
चला आता आपण ऑप्शन करून घेऊया, कारण की मग आपल्याला परत डिनर करायला पाहिजे.
चल.
आणि यावेळेस आम्ही ओपिटेराला नाही जाणार आहोत, आम्ही वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. नो ओपिटेरा.
आता आमच्या एकच अपेक्षा आहे, गोड गोड बाळा नाही
<laughs>
पाहिजे का?
बघ बरोबर हो.
पाहिजे ना?
पप्पा ते खेळण्यात त्रास देईल, मग काय कराल?
चालतं.
पप्पा सांभाळतील बरोबर.
पप्पा सांभाळणार का तुम्ही?
मग
रोज बाजूला गार्डन मध्ये घेऊन जाणार?
मग घेऊन जाईल ना.
पप्पा झाले झालेच गार्डनमध्ये नेले का?
पप्पा पप्पा बाजूला गार्डन मध्ये नाही घेऊन जाणार. पप्पा बोलते तिकडे ना नवीन हे स्टोअर झालंय, तिथे खेळणी असतात रोज, चला खेळणी घेऊन देतो.
त्याला जे पाहिजे ते. तू जसा जी I जो मागायचा ना तसं त्याला पण जी I जो.
हाताने हा हा हाताने खा, थोडंसंच खा.
थोडं दादा थोडं ना.
हम्म, घे तू पूर्ण खा. का मी खातो.
चलो आता निघूया.
चलो.
आई खालती मान कर थोडीशी.
इथे चालू आहे फोटो सेशन.
हा, स्माईल करा पप्पा. हा.
आला का पप्पा?
आलो आला.
आई तुझे डोळे बंद आले, थांब परत काढा.
आला तू तू सांग.
चल पटकन.
चला आलो आलो आलो.
आलो का?
आले, चला.
Anniversary केक आम्ही इकडून घेतला आहे बेकर स्ट्रीटमधून. ॲज युजल आम्हाला हे खूप आवडतं. भैया केक रेडी हो गया क्या? Hazelnut almond. Happy anniversary I and पप्पा. चला,
गो. आम्ही आलो आता चुलामध्ये डिनर करायला आणि इथे आल्यानंतर अशा जुन्या आठवणी जाग्या झाल्या, कारण का सूरजच्या फ्रेंडचं पब सुद्धा पहिले इथेच होतं, जिथे आता प्लॅन बी आहे.
आणि आता आम्ही चाललो आहे चुल्हामध्ये, जिकडे ते पण फोर्टीन फ्लोअरवरच आहे.
Happy anniversary.
Thank you.
तुला पण झालं पाहिजे.
चला मग
मग काय,
मग काय हो.
कसं झालं विचार, आईंना कसं वाटलं, पप्पांना कसं वाटलं?
आई कशी झाली अॅनिव्हर्सरी?
खूप छान, खूप छान, मस्त झाली.
जेवण कसं होतं?
जेवण पण छान होतं, मस्त एन्जॉय केला, खूप छान वाटलं.
पप्पा
छान वाटलं.
ती मस्त गाडी चालवते, तो आणखी वेगळा आनंद आहे.
केक खातोय.
<laughs> आरामी सुरळीतला.
ड्रायव्हर फास्ट फास्ट चलाव.
हम्म.
होय,
बरोबर नाही तर मी तुम्ही टेन्शन नको घेऊस.
मी टेन्शन घेतच नाही.
मला टीचर कोण आहे?
कोण आहे टीचर?
तू. <laughs> सो फायनली आता आम्ही आलोय घरी आणि तुम्ही बघितलं असेल की anniversary celebration तर खूप छान झालं अँड तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.